नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या अस्तरच्या कापडाचा रियूज. तुम्ही तुमच्याकडे कोणतेही कलरफुल कपडे असतील तरी त्यांचा इथे वापर तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी एक कपडा घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला 3-3 इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. तर मी तुम्हाला इथे एक पट्टी कट करून दाखवते. तर इथे मी 3 इंचावरती मार्क करून घेत आहे. तुम्ही 3 ऐवजी 4 इंच पण घेऊ शकता अंतर. आणि बघा, जिथे आपण मार्किंग केली तेवढा भाग आपल्याला कट करून घ्यायचा. अशाच 3-3 इंचाच्या स्ट्रीप आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. बघा, अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कापडांच्या आपण अशाच 3-3 इंचाच्या पट्ट्या कट करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने त्यांना स्टिच देखील करून घेणार आहोत. तर मी या 3-3 इंचाच्या पट्ट्या कट करून त्याला अशा पद्धतीने एका साईडने फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपण या राहिलेल्या सर्व पट्ट्या कट करून घेणार आहोत. तर चला, मी या वेगवेगळ्या कलरच्या पट्ट्या कट करून आणि अशा फोल्ड करून स्टिच करते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या 3-3 इंचाच्या ज्या पट्ट्या होत्या त्या फोल्ड करून एका बाजूने स्टिच करून घेतलेल्या आहे वेगवेगळ्या रंगाच्या. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे चौकोनी आणि सर्वात खाली एक शॉपिंग बॅग अस्तरसाठी टाकून घेतलेली आहे. आता हे गोणीचं माप मी इथे 16 बाय 16 इंच घेतलेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त पण घेऊ शकता आणि कमी पण घेऊ शकता, जसं तुम्हाला म्हणजे छोटी मोठी साईज पाहिजे त्यानुसार. ठीक आहे, आता याला आपण चारही बाजूने स्टिच करून घेऊ आणि एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊ. तर मी हे जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर मी इथे ब्लाऊज पीसचा म्हणजे अस्तरचा कपडा घेतलेला आहे. हा डबल घेतलेला आहे म्हणजे जास्त पातळ आहे त्यामुळे. तर हे 4 बाय 4 इंचाचा चौकोनी कपडा घेतलेला आहे. तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. बघा, 4 बाय 4 इंचाचा आपल्याला चौकोनी कपडा घ्यायचा आहे आणि कडेपासून 1 इंचावरती मार्क करायचं आहे. कोणत्याही बाजूने तुम्ही करू शकता, दोन्ही साईडने कडेपासून 1 इंचावरती मी मार्क करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आणि ही जी फोल्ड घडी आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने तिरपी मार्किंग करून घ्यायची, जशी आपण 1 इंच मार्क केलेले आहे त्याप्रमाणे. आणि जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया, म्हणजे आपला षटकोनाचा आकार तयार होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने षटकोन आपला तयार झालेला आहे. आणि मी हे डबल कापड घेतलेलं आहे, थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. आणि बरोबर आपण हे 16 बाय 16 इंचाची जी गोणी घेतली ती तिचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला बघा अशा पद्धतीने अगोदर एक फोल्ड करून घ्यायची, नंतर तिथे बरोबर सेंटरला एक मार्क करायची आणि पुन्हा अजून एक फोल्ड करायची, म्हणजे बरोबर आपला 16 बाय 16 इंचाच्या चौकोनी कापडाचा सेंटर निघणार आहे. आता जिथे आपण सेंटरला मार्क केली तिथेच आपल्याला हा जो काही षटकोन तयार करून घेतलेला आहे तो स्टिच पण करून घ्यायचा आहे आणि शॉपिंग बॅग पण स्टिच करून घ्यायची. तर चला मी हे स्टिच करते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या चारही बाजूने ह्या कापडाला 16 बाय 16 इंचाच्या जी काय आपण शॉपिंग बॅग घेतली होती ती गोणी आणि शॉपिंग बॅग चारही बाजूने स्टिच करून घेतली आहे आणि हा षटकोनाचा आकार पण मी स्टिच करून घेतलेला आहे. आता आपण ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत त्या आपल्याला बरोबर अशा पद्धतीने ही टीप झाकली जाईल अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची. त्यानंतर इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने. तर चला मी हे तुम्हाला 1 बाय 1 स्टिच करून दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, आपण ज्या स्ट्रीप तयार केलेल्या आहेत त्या आपल्याला बरोबर अगोदरची स्ट्रीप झाकली जाईल अशाच पद्धतीने लावून घ्यायची. आता मी पुन्हा इकडे दुसरा कलर घेतलेला आहे, नंतर ती वाढव स्ट्रीप आपण कटिंग नंतर करून घेऊ शकतो जेव्हा दुसरी ॲड करतो त्यावेळेस त्यानंतर. आणि खूप सुंदर अशी आपली doormat design बनवून रेडी होते मैत्रिणींनो. जास्त वेळ पण नाही लागत आणि एकही रुपया खर्च न करता तुम्ही घरच्या घरी खूप मस्त कलरफुल doormat म्हणा किंवा floor mat as a table mat म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि खूप सिंपल आहे शिवायला, काहीच अवघड नाही. तुम्ही जेव्हा शिवायला लागता तेव्हा तुम्हाला कळेल का खरंच किती सोपी आहे म्हणून. तर बघा अशा पद्धतीने मी पहिली म्हणजे जी काही पट्टी होती, स्ट्रीप होती ती लावून घेतलेली आहे. आता दुसरी स्ट्रीप लावताना पण आपल्याला पहिली जी टीप आहे ती झाकली जाईल अशाच पद्धतीने दुसऱ्या ज्या तयार केलेल्या पट्ट्या आहेत आपण फोल्ड करून त्या अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहे. म्हणजे आतली शिलाई झाकली जाईल एवढंच तुम्ही लक्षात ठेवायचं आणि एकामागे एक पट्ट्या लावत राहायच्या. हीच प्रोसेस आपल्याला लास्टपर्यंत करायचं आहे, ठीक आहे. आणि खूप सुंदर अशी आपली doormat design बनवून रेडी होते. आणि तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण doormat डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. फक्त जीन्स पॅन्टपासून आहे, ब्लाऊज पीसपासून आहे, ॲज अ कमळासन पण आहे, पुन्हा खूप सारे टाकाऊतून टिकाऊ usefull video मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन आयडिया घेऊन येतच असते. तुम्ही घरच्या घरी शिलाई कामाची आवड असेल, तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्की आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. ज्या ताई पहिल्यापासून जोडलेल्या आहेत तर त्या ताईंना माहीत आहे, पण ज्या ताई नवीन जोडले गेलेल्या आहेत तर त्या ताईंसाठी सांगते मी. या अगोदर पण मी ब्लाऊज डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्हाला त्याची संपूर्ण प्लेलिस्ट आपल्या varshafashion या चॅनलवर मिळून जाईल. तुम्ही YouTube ला सर्च केलं varshafashion तर तुम्ही आपल्या व्ह्यूज चॅनलवरती जायचं आणि चॅनल पेज ओपन झाल्यावरती तिथे तुम्हाला वेगवेगळ्या याच्या प्लेलिस्ट असतील, जसं की तोरण बनवलेले आहे मी ब्लाऊज पीसपासून, तोरणचे पण 5 ते 6 व्हिडिओ आहेत. पुन्हा ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण प्लेलिस्ट आहे, त्याचबरोबर doormat पण आहे, त्याचबरोबर handbag, mobile pouch, sling bag, side bag, travelling bag, खूप खूप सारे usefull video आहेत. तर नक्की तुम्ही एकदा पूर्ण प्लेलिस्ट बघा. हवं तर मी तुम्हाला त्या सर्व प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. म्हणजे या व्हिडिओच्या खाली टायटलवर क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्ही अगोदरच्या व्हिडिओंची लिंक दिलेली असते तुम्हाला निळ्या रंगाची, त्यावरती क्लिक करून तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पण बघू शकता.
मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने वन बाय वन आपण एक एक रंगाचे कलर ठेवून ह्या ज्या काय आपण स्ट्रीप तयार केलेल्या आहेत 3 इंचाची पट्टी फोल्ड करून त्या अशा पद्धतीने आपल्याला वन बाय वन लावून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. अशा पद्धतीने आपण या सर्व पट्ट्या जोडून घेतल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून मोठी साईज करू शकता. आता मी हा जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे गोणीचा तो कट करून घेत आहे.
ठीक आहे, तर बघा एक्स्ट्राचा पार्ट मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यात सहाही बाजूनी पायपिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, पायपिंग करण्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे. हा आपल्याला 2 ते 2.5 इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे पायपिंग करून घेण्यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी पट्टी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. नंतर ती आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आणि खालच्या साईडने डबल फोल्ड करून अशा पद्धतीने आपण सहाही बाजूनी पायपिंग करून घेऊ. मैत्रिणींनो, मी या कापडाची गोल्डन कापडाची सहाही बाजूनी पायपिंग करून घेते आणि पायपिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सहाही बाजूनी गोल्डन कलरच्या कापडाची पायपिंग करून घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी आपली डोअरमॅट म्हणा, table mat, as a floor mat, carpet बनून रेडी झाली आहे. मी तुम्हाला वेगवेगळ्या आणि युनिक डिझाईनच्या डोअरमॅटच्या प्रकार दाखवलेले आहेत. paydan म्हणा, doormat design आणि खूप साऱ्या डिझाईन मी तुम्हाला वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या दाखवलेल्या आहेत. आणि बघा, ही शिवायला पण खूप सोपी आहे आणि तुम्ही टाकाऊ कपड्यांचा वापर अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. कुणी म्हणणार पण नाही आपण ही घरी स्टिच केली, इतकी सुंदर अशी दिसत आहे. आणि नक्कीच तुम्हाला पण बघा, तुम्ही जेव्हा स्वतःच्या हाताने शिवता तेव्हा तो आनंद हा काही वेगळाच असतो. एक वस्तू तुम्ही ट्राय करून बघा आणि मग मला सांगा तो आनंद तुमचा कसा आहे. तर कशी वाटली doormat design ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि बॅक साईडने बघा, आपण इथे शॉपिंग बॅगचा वापर केला आहे आणि मध्यभागी गोणी घातलेली आहे, त्यामुळे तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. वॉशेबल आहे, पाय पुसायला खरं तर मन होत नाही, इतकी सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे आणि स्वतःच्या हाताने एवढ्या मेहनतीने बनवलेली असते, त्यामुळे ती पाय पुसू पण नाही वाटत. तर तुम्ही टेबलावरती टेबल मॅट म्हणून पण ठेवू शकता आणि बसण्यासाठी आसन म्हणून पण वापरू शकता. तर कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.